Sinnar तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना जीवन संपवण्यासाठी परवानगी द्या अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहारचे सिन्नर येथील अध्यक्ष शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली कर्जबाजारी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत आपल्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी घोषणाबाजी केली. या आंदोलनाचा हा उद्देश होता की बँक, सावकार, पतसंस्था आणि फायनान्स वसुली अधिकारी आणि गुंडांचा बंदोबस्त करण्यात यावा अथवा जीवन संपवण्याची परवानगी द्या अशी मागणी यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी केली.
लॉकडाऊनमुळे ट्रान्सपोर्ट बंद होतं, मार्केट बंद होतं, शेतकऱ्याची गोची झाली, नोकरदारांची गोची झाली. अगदी ST महामंडळाच्या कर्मचाऱ्याला जर पैसे नसल्यामुळे आत्महत्या केल्या आहे, सरकारकडे पगार द्यायला पैसे नाही, तर मग आमच्या शेतकऱ्यांकडे पैसे आले कुठून? त्याच्यात पाऊस झाला, धोधो वाहून गेला. आमच्या बांधावर येऊन मुख्यमंत्री साहेब, मंत्री साहेब असेल, विरोधी पक्ष नेते असेल, अख्खं मंत्रिमंडळ आलं, त्यांनी सांगितलं शेतकऱ्याला आम्ही भरपाई देऊ 25,000 रुपये हेक्टरी. म्हणजे आमच्याकडे उत्पन्न नाही म्हणून तुम्ही आम्हाला भरपाई देताय, मग आज आम्ही आमच्याकडे तुम्ही वसुली का माग करताय? आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला कर्जही माफ करू नका, पण आम्ही जे घेतलं तेवढंच आमच्याकडे मागा. पण आमच्याकडे आव्हाचे सव्वा दुसऱ्यांनी उचललेलं कर्ज जर कोणी मागत असेल तर आमच्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही. मग आम्ही बाकीच्यासारखे आम्ही विकृत आंदोलन करत नाही, आम्ही त्या मार्गाने जात नाही. आम्ही शेतकरी आहोत, आम्ही सनदशीर मार्गाने इथं असं मागायला आलो आहोत की साहेब, आमची व्यथा जर मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊन जर आम्हाला न्याय मिळत नसेल आणि तिथं बैठक लागून वसुली थांबलेली असताना परत जर वसुली येत असेल न घेतलेल्या पैशाची, ते बी लाखो 0.75 करोड रुपये जर आमच्याकडे मागत असेल, जे आमची ऐपत नाही आणि आम्ही घेतलेले नाही, आणि ते पैसे जर आज तुम्ही आमच्याकडे दमदाटी करून करत असाल तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत आम्ही शासनाकडे मागणी करायला आलो आहोत की आम्हाला मरणाची परमिशन द्यावी, आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी. आम्ही आत्महत्या करायला तयार आहे, आपण तुम्हाला आम्हाला रीतसीर परवानगी द्यावी. ही मागणी करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत. म्हणजे आम्हाला आत्महत्या नाही करायच्या, आम्हाला पण लेकरं बाळ आहे, आम्हाला पण जगायचं आहे. पण असं म्हणल्याने जर आम्हाला न्याय मिळत असेल, आमचा जर प्राण कुणी वाचवत असेल, उद्या जर आम्ही आत्महत्या केली तर उद्या कलेक्टर साहेब असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, तो म्हणेल आमच्यापर्यंत आला असता तर न्याय मिळाला असता, चौकशी केली असती. आम्ही यांच्याकडे मागणीच केली नाही असं म्हणायला नको, म्हणून आम्ही यांच्याकडे सांगायला आलो आहोत की आम्ही तुमच्याकडे 1.5 वर्षापासून लढत आहोत या मुद्द्यावरती, आम्हाला न्याय नाही मिळत. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी मिळावी म्हणून आम्ही रीतसीर त्यांना निवेदनामार्फत मागणी करत आहोत. त्याचा कलेक्टर साहेबांनी आणि शासनाने विचार करावा आणि आमचा जीव जर तुम्हाला वाचवायचा असेल तर याची रीतसीर चौकशी करून आमच्यावरती जी आलेली बला आहेत ती आमची टाळावी आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
भैरवनाथचं कर्ज उचललं होतं 1,15,000 रुपये. तर आम्ही ते 2.5 लाख रुपये 2,10,000 भरलं.
काय पुरावा तुमच्याकडे भरलेला
ते का आता आमच्याकडं हा पुरावा आहे. तर हे बाय 2,10,000चा हा
आणि नीलचा दाखला पण आहे.
नीलचा दाखला पण आहे. त्यांनी काय सांगितलं बघा, हे संस्थेकडे कोणची नीलचा दाखला आहे. नीलचा दाखला आहे, तरी ते आम्हाला त्यांनी नोटीस पाठवले. तर मग ते आमचे सगळे माणसं म्हणजे जे पैसे भरेल असताना बा एवढे कसे बा हे परत येतात. आणि मग आमचे जे जामीनदार आहे ते जामीनदार आमच्या घरी ते म्हणे बाबा अरे पैसे भरले का नाही तू, मग हे पैसे आले कसे मग आम्हाला, आम्ही हे जामीन त्यांनाही पाठवलं आम्हालाही पाठवलं.
सरकारने मदतीचे आश्वासन देऊनही अद्याप ते पूर्ण झाले नसून शेतकऱ्यांवर जमिनी जप्त होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आदराची वागणूक दिल्यानं शेतकऱ्यांनीही आभार व्यक्त केले आहे. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश रचके.